वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, प्रत्येक महिन्यात चतुर्थी असते आणि चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चतुर्थीच्या दिवशी कोणते उपाय केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात, आपल्या मनोकामना पूर्ण होतात, त्याचबरोबर दुर्वा वापरण्याची योग्य पद्धत, दुर्वांचे कोणते उपाय आपण चतुर्थीच्या दिवशी केले पाहिजे याचबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंट्समध्ये गणपती बाप्पा मोरया असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या महिन्यातील चतुर्थी शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे. चंद्रोदय रात्री दहा वाजून सात मिनिटांनी होणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अनेक जण व्रत करतात, गणपती बाप्पांची मनोभावे पूजा अर्चा करतात. काही जण फक्त गणपती बाप्पांची मनोभावे पूजा अर्चा करतात. ज्यांना व्रत करणं शक्य नसेल ते फक्त मनोभावे पूजा अर्चाच करत असतात. काही असे उपाय सांगितलेले आहेत की ते चतुर्थीच्या दिवशी आपण केले तर आपल्या मनोकामना पूर्ण व्हायला मदत होते. तर चला जाणून घेऊया असे ते कोणते उपाय आहे. जर तुम्ही विवाहयोग्य असाल पण तुमचं विवाह जमण्यात वारंवार अडथळे येत असतात, चांगलं स्थळ मिळत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना एकवीस गुळाच्या गोळ्या आणि दुर्वा अर्पण करायच्या आहेत. गुळाच्या गोळ्या म्हणजे गुळाचे खडे, एकवीस खडे घ्यायचे छोटे छोटे आणि त्यासोबत अकरा दुर्वा घ्यायच्या किंवा एकवीस दुर्वा घेऊ शकता आणि ते गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आता ते अर्पण करण्यासाठी आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असते. तुम्ही घरात देवघरातही अर्पण करू शकता किंवा मग जवळ आसपास कुठे गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही ते अर्पण करू शकता. आणि अर्पण केल्यानंतर तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं पठण देखील करायचं आहे. त्यामुळे तुमच्या विवाहामध्ये जे काही अडथळे येतात ते दूर व्हायला मदत होते आणि लवकरच तुमचा विवाहाचा योग जुळून येतो. आता ज्यांनी कोणी हे गुळाचे खडे आणि दुर्वा घरात आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पाला अर्पण केले असतील तर त्यांनी चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ते तेथून उचलून घ्यायचं, गूळ गाईला खाऊ घालायचा आणि दुर्वा वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा. त्यानंतर बघा, व्यवसायात प्रगती होत नसेल किंवा नोकरीत बढतीसाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणायची, त्यांची पूजा करून गणेशाला हळदीच्या पाच गुंठ्या अर्पण करायच्या. लवकरच तुमची व्यवसायात प्रगती होते, नोकरीमध्ये बढती देखील होते.
किंवा मग तुमच्याकडे ऑलरेडी मूर्ती आहे गणपती बाप्पाची, तुम्हाला दुसरी मूर्ती आणण्याची गरज नाही. घरात जी मूर्ती आहे तिलाच तुम्ही हळदीच्या पाच गुंठ्या अर्पण करायच्या आहे. त्यानंतर गणेश यंत्र हे खूप फायदेशीर मानले जाते. असे मानले जाते की घरात गणेश यंत्राची स्थापना केल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. अशा स्थितीमध्ये संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरी गणेश यंत्राची स्थापना आपल्याला करायची आहे. जर तुम्ही पैशाच्या समस्येने त्रस्त असाल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विधिपूर्वक श्री गणेशाची पूजा करायची. नंतर गूळ आणि तूप नैवेद्य स्वरूपात गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि हे गूळ तूप जो काही तुम्ही नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण केलेला आहे तो तुम्ही नंतर गाईला खाऊ घालायचा आहे. असे केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. बऱ्याचदा काय होतं, आपण कष्ट करत असतो, प्रयत्न करत असतो, आपली रोजची धावपळीचं धकाधकीचं जीवन चालू असतं, पण खूप मेहनत करूनही आपल्याला यश येत नाही, सतत आपल्या कार्यात अडथळे येत राहतात. तर अशा वेळेस काय करायचं, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या मूर्तीसमोर बसून ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करायचा. या उपायाने तुम्हाला जीवनातील अडथळे पार करण्यास नक्कीच मदत होईल. आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पाची आवडती गोष्ट म्हणजे दुर्वा आणि मोदक. दुर्वांशिवाय गणपती बाप्पांची पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणून जेव्हा जेव्हा गृहप्रवेश, मुंज, विवाह इत्यादी शुभ कार्य केली जातात तेव्हा गणेश पूजेला दुर्वा नक्की म्हणजे नक्की वापरल्या जातात. तर चतुर्थीच्या दिवशी दुर्वांचे काही उपाय जर आपण केले तर ते खूप चमत्कारिक ठरतात. चला जाणून घेऊया त्या चमत्कारिक उपायांबद्दल. पण त्याआधी दुर्वा वाहण्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. गणेश पूजेत दुर्वा, विष्णू पूजेत तसेच सत्यनारायण पूजेत तुळशीदल, शंकराला बिल्वपत्राचा अभिषेक कशासाठी? तर त्यानिमित्ताने पूजेत आपले लक्ष केंद्रित व्हावे आणि मन स्थिर व्हावे. आपण गवताला दुर्वा म्हणत नाही तर गवतातून निवडलेल्या त्रिदलाला दुर्वा म्हणतो आणि त्या बाप्पाला अर्पण करतो. याचाच अर्थ आहे की हे काम अतिशय मन लावून करायचे आहे. मन एकदा का शांत आणि एकाग्र झाले की पुढचे मार्ग आपोआप मोकळे होतात आणि चमत्कारही आपोआप घडतात. तर आपण काही दुर्वांचे उपाय आता जाणून घेऊया. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दुर्वा वापरण्याच्या पद्धती. जर तुम्ही आर्थिक संकटातून जात असाल आणि तुमच्याकडे पैसा नसेल तर गणेश चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थी किंवा इतर कोणत्याही शुभ मुहूर्तावर पाच दुर्वांमध्ये दोऱ्याला अकरा गाठी घालून तो दुर्वांचा छोटासा हार बाप्पाला अर्पण करावा. असे केल्याने आर्थिक संकटातून आपल्या सर्वांची लवकर सुटका होते आणि कुटुंबात समृद्धी नांदते असं मानलं जातं. आपली मनोकामना पूर्ण व्हावी असं प्रत्येकालाच वाटतं. तर बघा, आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी गाईच्या दुधात दुर्वा मिसळून त्यापासून तयार केलेला गंध कपाळाला लावा. असं केल्याने तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. ज्योतिषशास्त्रानुसार बघायला गेलं तर घरातील संकटातून सुटका होण्यासाठी दररोज गाईला चारा तसेच दुर्वा खाऊ घाला. असं केल्याने आपल्या कौटुंबिक नात्यांमध्ये देखील प्रेम भावना वाढते असं म्हटलं जातं. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांचे त्रिदल अर्पण करा. त्याचबरोबर अथर्वशीर्षाची एकवीस आवर्तने म्हणा किंवा श्रवण करा, त्यामुळे देखील गणेश कृपा प्राप्त होते. त्यासाठी तुम्हाला मंदिरातच गेलं पाहिजे असं काही नाही, घरात देखील तुम्ही ही सेवा करू शकता. गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वा वापरल्याने आर्थिक उणीव भासत नाही, उलट आपल्या कामात कायम यश मिळतं, कुबेराप्रमाणे धन प्राप्त होतं असंच मानलं जातं. बुधवारच्या दिवशी किंवा चतुर्थीला गणेश मंदिरात अकरा दुर्वांच्या जुडी अर्पण केल्याने बुध दोषापासून आपली मुक्ती होते. बुध दोष जर असेल कोणाच्या कुंडलीत तर तो दूर व्हायला देखील मदत होते आणि गणेश कृपा देखील आपल्यावर कायम राहते. चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी ज्यावेळेस आपण पोळी बनवतो, भाकरी बनवतो, तर त्या पिठामध्ये एक पदार्थ मिसळला तर आपल्याला सुखसमृद्धी प्राप्त होते. तर कोणत्या वारानुसार काय पदार्थ मिसळायचा, म्हणजे चतुर्थी जर सोमवारी आली असेल तर कोणता पदार्थ आपण त्या पोळी भाकरीच्या पिठामध्ये मिसळायचा आणि मग तो सर्वांनी खायचा, तर याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्ही तो बघितलेला नसेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल महिन्यातील संकष्टी चतुर्थी केव्हा आहे, त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दुर्वांचे कोणते उपाय केले तर आपल्या कामात यश मिळते याबद्दलची सविस्तर माहिती बघितलेली आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.